नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आपण पाहणार आहोत या आठवड्याभरामध्ये काय काय झालं. तर पहा, रमेश हा असतो, त्याच्याकडे काहीही पैकं नसतं. तो उदारी करून घर कसाबसा चालवत असतो. तर त्याला एक चिमप्पा, त्याचा मित्र, त्याला सांगतो, तू तळावर चल, मामा तिथे आले आहेत, तुझं काहीतरी मदत करतील, तुला तुझं भलं होईल. असे म्हणून त्या रमेशला चिमप्पा तिथे घेऊन जातो. तिथे गेल्यावर मामा त्याला आशीर्वाद देतात. मामा त्याला सांगू लागतात, हे बघ रमेश, तू मसाल्याचा व्यापार कर, म्हणजे तुझं चांगलं चालेल बघ. तर रमेश तसंच करतो, मसाल्याचा व्यापार चालू करतो व त्याचे व्यापाराला भरभराट चालू होते. त्याला पैकं येऊ लागतात. रमेशची पत्नी म्हणजे सोनाबाई, ती बाळूमामाची खूप मोठी भक्ती असते व ती रमेशला बोलत असते, हे बघा, हे सगळं आपलं मा बाळूमामांमुळे झालं आहे, त्यांच्यामुळे आपलं सगळं चांगलं चाललं आहे. आता आता आपण लोकांची पैकं देऊ, ज्या ज्यांच्याकडून घेतला आहे त्यांना सर्व देऊ. चिमप्पाकडून दोन हजार रुपये रमेशने घेतलेला असतो, ते त्याला परत करायचं असे त्याची पत्नी बोलू लागते. पण रमेश म्हणतो, काय गरज पडल्या तेवढं लवकर द्यायचं, नंतरच्याला बघू, आता मला पैकं पाहिजेत, मला मसाला आणायचा आहे. रमेशकडे पैकं तर येत असतात, पण तो दुसऱ्यांचं पैकं द्यायचं नावसुद्धा काढत नसतो. त्याची पत्नी त्याला समजावत असते, सांगत असते, तुम्ही पैकं द्या, आपलं परत चांगलं होईल आणि मामांना एकदा आपण भेटूया. तर रमेश म्हणतो, कशाला भेटायचं मामांना, हे सगळं मी करतोय, माझ्यामुळं झालं आहे आणि रात्रंदिवस मी राबतोय आणि तू मामाचं नाव घेतेस, असं का बरं? हे ते काय मामानाही मदत केले, मी स्वतः करतोय आणि मसाल्याचा व्यापार माझ्या डोक्यात आधीपासून होता, मामाने फक्त मला सांगितले. असं रमेश स्वतःवर सर्व ओढून घेतो व तो म्हणू लागतो की हे सर्व माझ्यामुळं झालं आहे आणि मीच करत आहे. तर तो हा विसरला आहे की त्याच्या पाठीशी बाळूमामाचा हात आहे, बाळूमामाचा आशीर्वाद आहे, हे ते सर्व विसरला असतो. त्याला ज्ञात करून देत असते त्याची पत्नी, पण त्याला काहीही समजत नाही. त्याला सांगत असते, मामांनी आपल्या डोक्यावरून हात काढून घेतला तर आपलं खूप अवघड व्हायचं, आशीर्वाद दिलेत मामांनी, असं तुम्ही वागू नका, असे ती सांगत असते. इकडे मामा तळावर भंडारा ठेवायचा असे म्हणतात, तर सर्व लोक काहीतरी आणून देत असतात. चिमप्पासुद्धा धान्य वगैरे आणून दिलेला असतो. मामा म्हणतात, अरे मसाला आपल्याला लागणार आहे, तो मसाला तुम्ही रमेशकडूनच घ्या. तर चिमप्पा जातो रमेशकडे व त्याला म्हणतो, तुझ्याकडं मसाला पाहिजे आहे आणि तू तेवढा मसाला दे, दहा शेर मसाला लागतील आपल्याला. मग रमेश त्याला विचारतो, मग मला ह्याचे पैकं पाहिजेत. चिमप्पा म्हणतो, अरे तू मामांकडून पैकं घेणार, आपण हे भंडाऱ्यासाठी देतोय आणि मी सुद्धा दिले आहेत, तीन चार पोते झुंजळाचे वगैरे दिले आहेत आणि तू मसाल्याचं पैकं मागणार, हे बरोबर वाटेल का तुला?
रमेश सांगू लागतो, हे बघ, मी रात्रंदिवस राबतोय आणि मी व्यापार करतोय म्हटल्यावर मला मसाल्याचा पैकं पाहिजेत. तर चिमप्पा म्हणतो, बरं ठीक आहे, तुझं मसाल्याचे किती होतात तेवढं सांग, मग मी सांगतो मामासनी जाऊन. तर रमेश म्हणतो, तेवीसशे रुपये होत्यात बघ. बरं ठीक आहे असे म्हणतो आणि चिमप्पा तिथून निघून जातो व तो मामासनीच असे सांगतो. चिमप्पा मामासनी सांगतो, मामा मसाल्याचा तर व्यवस्था झाली आहे बघा आणि रमेश तेवीसशे रुपये सांगतोय मसाल्याचं. तसं म्हणताच दादूतेन म्हणतात, अरे हा मसाल्याचं पैकं मागत आहे, मामांमुळे सर सर्व ह्याचं चांगलं चाललं आहे आणि आता ह्यो भंडारासाठी पैकं मागणार. मामा म्हणतात, अरे असू दे सोड, तो त्याचा व्यापार करतोय, त्याला पैकं द्यायलाच पाहिजे आपल्याला. इकडे तळावर अजून रमेश आलेला नसतो, तर त्याला विचारण्यासाठी चिमप्पा जातो, काय रे रमेश अजून आलेला नाहीस आणि मसाल्याचं काय झालं? तर रमेश म्हणतो, अरे मी येणारच आहे, आता धाडून देतो मसाला, पण मसाल्याचे तीन हजार रुपये होतील बघ. तर चिमप्पा म्हणतो, अरे तू तेवीसशे सांगितलं होतंस, आता तीन हजार रुपये कसं काय म्हणत आहेस? अरे हा चांगला मसाला आहे आणि ह्याचे तीन हजार रुपयेच होतात. तर चिमप्पा म्हणतो, नाही नाही, तू आता वाढवून सांगत आहेस, आधी एक सांगितलंस आणि आता एक सांगत आहेस. चिमप्पा तसेच जाऊन मामांना सांगतो, मामा तो आता तीन हजार रुपये म्हणत आहे मसाल्याचे. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, तुझं त्याचं काय असेल ते देऊ आपण. आता नंतरून भंडारा कसा वसा चांगला पार पडतो. रमेश त्याचे पैकं मागण्यासाठी तिथे आलेला असतो. तो मामांना म्हणत असतो, मामा माझे पैकं मिळाले असते तर मी निघून गेला असतो इथून. मामा म्हणतात, तू काल तर आला आहेस, थांब थोडा दिवस. रमेश म्हणतो, नाही नाही मामा, मला खूप कामं आहेत, मला जायचं आहे. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, हे घे तुझे तेवीसशे रुपये. तर रमेश म्हणतो, नाही मामा, मला तीन हजार रुपये पाहिजेत. मामा म्हणतात, तीन हजार का? तू आधी तेवीसशे रुपये बोलला होतास, आता तीन हजार कसे झाले? मामांना गावातले सर्व लोक बोलू लागतात, मामा तुम्ही त्याला द्यायचं नाही, तेवीसशे रुपयेच द्या, आणि असं तुमच्याकडं कोणीच मागितलेलं नाही पैसे, तुम्ही स्वतःहून दिलत आणि हा तर अडूनच बसला आहे तीन हजार रुपये द्या म्हणून. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, जाऊ दे, तुला तीन हजार रुपये तर तीन हजार रुपये तू घे. नंतर आपण असे पाहतो, ते पैकं घेतो. सोनाबाई मामासनी नमस्कार करते, पण रमेश काही नमस्कार करत नाही, तो तसेच निघून जातो. हे सर्व मामा पाहतात, तरीही मामा शांत राहतात, त्याला काहीही बोलत नाहीत. तेवढ्यात रमेश घरी जातो. घरी जातो व नंतरून मसाल्याचा व्यापार करायला चालू करतो. सोनाबाईला तो म्हणतो, दोन दोन शेर लावून ठेव मसाला, मला द्यायचा आहे. सोनाबाई जाऊन मसाला पाहते तर त्याला कीड लागलेले असते. सोनाबाई ओरडते व म्हणते, अहो हे काय झालं, मसाल्याला कीड लागले आहे. तर रमेश म्हणतो, असं कसं काय आणि हे कसं काय झालं, तुझ्यामुळं झालं आहे व सर्व हे, तू इथे थांबले असते तर काय झालं असतं, तळावर येणार तळावर येणार म्हणून बसले, आता काय करायचं मी? बरं तू एक काम कर, हे चाळून घे सर्व मसाला, बाहेर लोकं थांबले आहेत, मला मसाला द्यायचा आहे. तर सोनाबाई म्हणते, हा मसाला कसं काय देणार तुम्ही लोकांसनी? त्यांना काहीतरी झालं तर ते मारायला येतील आपल्याला, मारायलासुद्धा मागंपुढे बघणार नाहीत ते. रमेश म्हणतो, मला ते काहीही सांगू नकोस, मग काय हा फेकून द्यायचा आहे का? फुकट आलेला नाही हा मसाला. मसाला चाळण्यासाठी सोनाबाई ते घेऊन जाते. नंतर पाहतो आपण तिथे एक माणूस येतो व रमेशला बोलू लागतो, हे मसाला घ्या तुमचा, वास येऊ लागला आहे याचा. तर रमेश म्हणतो, अरे मी तर मसाला तुला चांगला दिला होता आणि आता कसं काय वास येत आहे? तो म्हणतो, मला ते काय माहीत नाही, मालकाने माझ्या सांगितलं आहे तुला तुझ्याकडून पैका आण म्हणून आणि हा मसाला परत दे. तर रमेश बोलू लागतो, माझ्याकडं पैकं नाहीत, तुला वाटला असेल तर दुसरा मसाला घेऊन जा. तर तो माणूस पाहतो त्या दुसऱ्या मसालासुद्धा त्याला कीड लागलेली असते. तो बोलू लागतो, अरे असला कसला मसाला देत आहेस तू, कीड लागलेला मसाला देत आहेस, हा मसाला वास येऊ लागला आहे, हा मसाला कीड लागला आहे, कोण घेणार तुझ्याकडून मसाला? तसे म्हणून त्यांच्या दोघांमध्ये वाद सुरू होते, हाणामारी चालू होते. तो जाताना त्याला बोलतो, माझ्या मालकाला पाठवतो इकडे, त्यांनी जातील मग तुझं काय होईल बघ, आणि लोकांना फसवत आहेस तू. रमेश म्हणतो, हे जा जा, कोण आणायचं आण, तुला कोण येते बघतो मी पण. इकडे सोनाबाई रमेशला समजवत असते, लोकांना चांगला मसाला द्या, किडलेला मसाला देऊ नका, त्यांना काहीतरी झालं तर ते सर्व आपल्यावर येईल, तेव्हा काय करशील तुम्ही? आणि हे मामांचा कोप आहे, मामांना जाऊन आपल्याला माफी मागायला पाहिजे. तर रमेश म्हणतो, तू मामा मामा करू नकोस. रमेश काही सोनाबाईचं ऐकत नाही. तर आपण पुढच्या एपिसोडमध्ये पाहूया काय होतं या. तर मित्रांनो, असेच आपण व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तुम्हाला नवनवीन अपडेट्स मिळत राहतील, व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद फ्रेंड्स.